श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. यंदा दत्त जयंती ही 4 डिसेंबरला असणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबरला सकाळी 8:38 सुरू होईल, तर 5 डिसेंबरला सकाळी 4:44 असणार आहे. उदय तिथीनुसार गुरुवारी 4 डिसेंबरला दत्त जयंती आपल्याला साजरी करायची आहे. तसेच याच दिवशी मार्गशीर्ष गुरुवार देखील आहे. त्यामुळे तुम्ही महालक्ष्मीचे उपवास व्रत करत असाल तर तुम्ही अगदी या दिवशी महालक्ष्मीचा उपवास देखील करायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं पुस्तक देखील पठण करायचं आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण या दिवशी दत्त जयंती देखील साजरी करणार आहोत. आता आपल्याला दत्त जयंतीचे जे उपाय व सेवा करायचे आहे तर त्या अगदी तुम्ही दोन्ही दिवस करू शकता. 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबरला देखील आपण सेवा व उपाय नक्की करू शकता. आता या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण की या काळात दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे अगदी तुम्ही 21 दिवसांची सेवा करत असाल, 11 दिवसांची सेवा करत असाल किंवा अगदी गुरुचरित्र पारायण पठण करत असाल तर तुम्ही कोणतीही सेवा करत असो, पण तुम्ही या दिवशी नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय जरूर करायचा आहे. कारण की भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांची प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही. आपल्याला कितीतरी संकटांना सामोरे जावे लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसा. पैसा नसला तर काही एक सुचत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे.
दत्ताचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा दत्त. हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला 7 दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणतात. आता आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करत असो किंवा गुरुचरित्र पारायण करत असो, पण आपण या दिवशी काही सेवा या जरूर करायच्या आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण आपले 2 हात जोडायचे आहे आणि आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपण आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपल्या घरामध्ये स्वच्छता ही ठेवायची आहे. कुठेही केर कचरा आपण ठेवायचा नाही. या दिवशी शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. फक्त आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी साधा आणि सोपा असा उपाय आहे. तर तुम्ही 4 डिसेंबरला हा उपाय करू शकता किंवा अगदी 4 डिसेंबरला शक्य झाले नाही तर 5 डिसेंबरला केला तरी पण चालेल. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत तर त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. कारण की भरपूर वेळा आपण उपाय करतो, आपल्या मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगत असतो. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला समोरचा व्यक्ती देखील चांगलाच वाटत असतो, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये असणारा नकारात्मक भाव देखील आपल्यावरती प्रभाव करत असतो आणि आपण जो काही उपाय केला तर तो देखील प्रभावी ठरत नाही. त्यामुळे आपण कोणालाही न सांगता अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. घरातील अगदी कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, तुमच्या घरातील लहान मुलं, आजी आजोबा देखील हा उपाय करू शकता. हा उपाय कोणता आहे ते जाणून घेण्यापूर्वी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा. नारळ घेतल्यानंतर आपल्याला लाल रंगाचा कलावाचा दोरा घ्यायचा आहे. अगदी तुम्ही सफेद दोरा घेतला तरी पण चालेल. आपण 7 दोऱ्यांचा एक दोरा तयार करायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू लावायचा आहे किंवा अगदी कलावाचा धागा घेऊ शकता. आता हा धागा घेतल्यानंतर या धाग्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचा आहे.
आता हा लाल कलावाचा धागा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. आता यानंतर आपल्याला फुले लागणार आहे. मग 3 पिवळी फुले घेऊ शकता किंवा अगदी 3 गुलाबाची फुले घेतली तरी पण चालेल. आपण जर पिवळी फुले घेणार असेल तर पिवळीच फुले घ्यायची आहे. मग एक पिवळं फूल आणि 2 लाल फुले असं करायचं नाही, तर 3 पिवळीच फुले तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. मग झेंडूची घेऊ शकता किंवा शेवंतीची घेतली तरी पण चालेल. आता 3 अगरबत्ती देखील घ्यायची आहे. अगरबत्ती ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. 3 अगरबत्ती आपण घेऊन आपल्या जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे गेला तरी पण चालेल. आता मंदिराच्या बाहेर उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं वृक्ष हे असतंच. आपल्याला तिथे अगोदर या गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर सर्वात प्रथम औदुंबर वृक्षाजवळ आपण थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे. तसेच औदुंबर वृक्षाजवळ आपण एक दिवा देखील लावायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. तसेच औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना आपण या दिवशी पिठी साखर ही थोडीशी टाकायची आहे किंवा साखर टाकली तरी पण चालेल. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर नारळ आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि जो लाल कलावाचा धागा आपण घेतला होता तो धागा आपल्याला त्या नारळाला 3 वेळा गुंडाळायचा आहे. तसेच त्यावरती आपण खडी साखर ठेवायची आहे आणि 3 पिवळ्या रंगाची फुले आपण त्यावरती ठेवायची आहे. आता आपण औदुंबर झाडाला 7 प्रदक्षिणा करायची आहे. नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा असा मंत्र आहे. फक्त आपण मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तर तो मंत्र असा आहे की ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. परत एकदा मंत्र सांगते, ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः.
आपण हा मंत्र जोपर्यंत आपण औदुंबर वृक्षाला 7 वेळा प्रदक्षिणा करत आहोत तोपर्यंत आपण हा मंत्र म्हणायचा आहे. आता आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा करत असताना मध्ये कुणासोबतही बोलायचं नाही, आपण फक्त मंत्र जप करत राहायचं आहे. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने औदुंबर वृक्षाजवळ आपण सांगायचं आहे. आता यानंतर हे नारळ आणि खडीसाखर आणि 3 फुले घेऊन आपण जवळ असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता आपण औदुंबर वृक्ष अगदी तुमच्या शेतामध्ये असेल तर तिथेही सेवा करू शकता. तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये गेला तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या चरणाजवळ आपण हा नारळ ठेवायचा आहे, पण त्या अगोदर हा नारळ आपण आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. आपण आपले डोळे बंद करायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ सांगितली होती तीच इच्छा तुम्ही स्वामी महाराजांना परत सांगायची आहे. तसेच आई मला या गोष्टीची गरज आहे किंवा अगदी मनापासून आणि तळमळीने आपण जसे आपल्या आईकडे हट्टाने एखादी गोष्ट मागतो तशाच पद्धतीने तुम्ही स्वामी महाराजांकडे, स्वामी आईकडे आपली इच्छा, मनोकामना आपण मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने सांगायची आहे. त्यानंतर आपण आपली इच्छा सांगून झाल्यानंतर हा नारळ खडी साखर आपण तिथे स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. आपण तिथे ठेवल्यानंतर थोडा वेळ स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये देखील बसावं. आपण श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा जप करता येईल तेवढ्या वेळा आपण जप आवर्जून करायचा आहे. तसेच हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही. आपण मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील 108 वेळा जप करावा. यामुळे देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा करत असता तेव्हा आपण हातामध्ये नारळ घेतलेला आहे, नारळाला कलावाचा धागा बांधलेला आहे, त्यावरती खडी साखर ठेवलेली आहे, तसेच 3 पिवळी फुले देखील ठेवलेली आहे आणि थोड्याशा अखंड अक्षता ठेवलेल्या आहे. याच प्रकारे आपण जर हा उपाय केला तर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.